जागे व्हा.
सीओ साहेब जागे व्हा.
जागे व्हा, जागे व्हा.
आमच्या मागण्या मान्य करा.
नाही तर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा.
नाही तर खुर्च्या जागे व्हा, जागे व्हा.
जागे व्हा. आमच्या मागण्या मान्य करा.
नाही तर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा.
नाही तर खुर्च्या खाली करा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. सीओ साहेब जागे व्हा.
जागे व्हा, जागे व्हा.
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 आमच्या मागण्या मान्य करा.
नाही तर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा.
नाही तर खुर्च्या खाली करा.
बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा. सीओ साहेब जागे व्हा.
जागे व्हा, जागे व्हा.
सीओ साहेब जागे व्हा.
जागे व्हा, जागे व्हा.
सीओ साहेब जागे व्हा.
जागे व्हा, जागे व्हा.
अहो, त्यांनी सांगितलं हे मीटिंगला आहे, सीओ साहेब मुंबईला आहे. आता अहो, ही काय ही पद्धत आहे का?
कशाची मीटिंग असते?
अहो, असं कुठं असतंय काय? मग पण तुमच्या संग कोऑर्डिनेशन करतायत ते, आम्ही पोलिसांसोबत आहे. कचऱ्यातून
चला, कुठे मीटिंग आहे ते बघा नाही तर.
असं नाही हो.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
ठीक आहे, तुमचं म्हणणं सांगा, मी सीओ साहेबांपर्यंत पोहोचवतो.
आम्ही जे अर्ज दिलेत ते अर्ज आणि तुम्ही आम्हाला दिलेले उत्तर जे रिप्लाय आहेत ना ते समजून द्या आम्हाला, सांगा समजून. आणि आता एक प्रिंटआउट जी देत आहे ते घ्या, त्याच्यात समजून सांगा आम्हाला काय विषय आहे. मग आम्हाला समजला तर त्याचे उत्तर आम्हाला क्लिअर झाले तुमचे.
त्याच्यावरती आपण
आणा त्यांच्याकडनं.
हं, तुमचे उत्तर आम्हाला क्लिअर झाले की आम्ही विषय सोडून देणार.
खाली डोकं वर पाय, खाली डोकं वर पाय, खाली डोकं वर पाय. जिंदाबाद, जिंदाबाद.
निलंबन करा, निलंबन करा.
केल्याशिवाय राहत नाही,
निलंबन करा, निलंबन करा.
केल्याशिवाय राहत नाही.
लहान मुलांच्या आरोग्याशी
खाली डोकं वर पाय,
लहान मुलांच्या आरोग्याशी खेळणाऱ्या अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
निलंबन करा, निलंबन करा.
निलंबन करा.
निलंबन करा, निलंबन करा.
कोण म्हणजे होत नाही. आझाद समाज पार्टी जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद
आम्ही मागणी जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद.
अरे हल्ला बोल, हल्ला बोल,
जय भीम, जय संविधान.
हल्ला बोल,
या ठिकाणी आपण पुण्यातील जिल्हाधिकारी
अरे हल्ला बोल, हल्ला बोल.
हल्ला बोल.
पुणे जिल्हा परिषदेच्या समोर आहोत आणि आपण बघत आहोत या ठिकाणी आझाद समाज पार्टीच्या वतीने ॲडव्होकेट क्रांती शहाणे यांच्यातर्फे या ठिकाणी आंदोलन करण्यात आलेलं आहे. ॲडव्होकेट क्रांती शहाणे जे महासचिव आहे महाराष्ट्र प्रदेश आझाद समाज पार्टीचे, तर या ठिकाणी त्यांची जी काय मागणी आहे की पुणे जिल्हा परिषदेच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या विरोधात यांनी हे आंदोलन केलेलं आहे आणि हे आंदोलन कशासाठी केलेलं आहे आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की या आंदोलनाचं कारण काय.
आस्वस्ती भाई तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
क्रांति साने भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आझाद समाज पार्टी जिंदाबाद, या भ्रष्ट अधिकाऱ्याचं करायचं काय?
जिंदाबाद जिंदाबाद. खाली डोकं वर पाय,
भ्रष्ट अधिकाऱ्याचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या ठिकाणी जे आंदोलन आहे त्या आंदोलनाचं काय कारण आहे, कशासाठी पुणे जिल्हा परिषदेच्या विरोधात ॲडव्होकेट क्रांती शहाणे यांच्याकडनं जाणून घेऊया की तुम्ही या ठिकाणी जे आंदोलन करत आहात पुणे जिल्ह्याच्या पुणे जिल्हा परिषदेच्या विरोधात, काय त्याचं नेमकं काय कारण आहे, कशासाठी हे आंदोलन आहे आणि तुमची काय मागणी आहे?
आंदोलन केलेलं.
पुणे जिल्हा परिषदेमध्ये अ, करोडो रुपयाचा घोटाळा झालेला आहे. त्या घोटाळ्या संदर्भामध्ये आपण या ठिकाणी आंदोलनाला उभारलेलो आहोत. आंदोलनाचा विषय असा आहे की अंगणवाडी या ठिकाणी लहान मुलं असतील, स्तनदा माता असतील, यांच्यासाठी जो मिलेट बार, एनर्जी बार हा जिल्हा परिषदेतून योजनेअंतर्गत महिला व बालविकास अंतर्गत दिला जातो, त्या योजनेमध्ये खूप मोठा घोटाळा झालेला आहे. कारण विषय असा आहे की या ठिकाणी निविदा प्रस्थापित झाली सुरुवातीला, त्या निविदेमध्ये असं म्हणणं आहे की एकाच प्रकारचे बरेच लोक निविदेत आल्यामुळं एकाच प्रोडक्टचे म्हणून आम्ही कॅन्सल केलं. परंतु आमचं असं म्हणणं आहे की एकाच व्यक्तीला निविदा देण्यासाठी दोनपेक्षा जास्त किंवा इतर पात्र उमेदवार आले होते, त्यामुळे यांनी एकाच व्यक्तीला देण्यासाठी ती निविदा कॅन्सल केली. त्यासाठी आम्ही आरटीआय वगैरे टाकले होते, त्याचे यांनी उत्तर दिली नाहीत. याचा अर्थ आम्ही टाकलेल्या आरटीआयची माहिती यांनी न दिल्यामुळे आमचं असं स्पष्ट मत आहे की पहिल्या वेळेस एक पेक्षा जास्त पात्र लोक आले होते आणि यांना एकाच व्यक्तीला द्यायचं होतं म्हणून कॅन्सल केलं. दुसरी निविदा आली, दुसऱ्या निविदेमध्येही एकाच कंपनीच्या दोन पेक्षा जास्त व्यक्ती या ठिकाणी आल्या होत्या, त्यामुळं ते त्यांनी कॅन्सल नाही केलं, ते त्या माणसाला निविदा देण्यात आली. म्हणजे याचा अर्थ इतर लोकांनी फॉर्म तो जो निविदा आहे तो ऑनलाईन भरू नये म्हणून ब्लॉक पण करण्यात आली. सिस्टीम ऑनलाईन होती, ज्यावेळेस वाटेल त्यावेळेस ओपन करण्यात आली वाट आणि त्यांच्या माणसांनी भरल्यानंतर बंद करण्यात आली. तर असे खूप मोठे घोटाळेबाज होऊन सदरील प्रकरणामध्ये या ठिकाणी डेप्युटी सीओ आमच्या दृष्टीनं आम्ही आरोपी मानतोय. त्या संदर्भामध्ये याचिका दाखल आहे सिव्हिल कोर्टामध्ये, शिवाजीनगर कोर्टात. त्यानंतर ते थांबवायचं काम होतं, कारण कोर्ट मॅटर असेल, न्यायप्रविष्ट प्रकरण असेल तर ते प्रकरण पुढं शासन प्रशासन दरबारी ते पुढे गेलं नाही पाहिजे आणि जाणे हे कायद्याला संगत नाही. तरीही कोर्टात मॅटर चालू असतानाही सदरील निविदा यांनी प्रकाशित केली, त्यांना ज्या व्यक्तीला द्यायची त्याच व्यक्तीला देण्यात आली. आणि आमचं असं म्हणणं आहे की तो निविदा प्रकाशित झाल्यानंतरही त्याचं प्रोडक्ट उत्पन्न देण्यासाठी त्यांनी पुण्याबाहेरील माणूस माणूस निवडली, कंपनी निवडली हल्दीराम नावाची. त्यामुळे आमचं असं म्हणणं आहे की यामध्ये खूप मोठा घोटाळा झाला, याच्यात चौकशीची गरज आहे आणि योग्य ती चौकशी जर झाली तर हे निविदा योग्य प्रकारे प्रणाली नंतर राबवता येईल आणि योग्य त्या माणसाला देता येईल. आणि दुसरा एक असं आमचं म्हणणं आहे की तो जो आहार आहे तो तपासून निकृष्ट दर्जाचा आहे, कारण तो तपासणी योग्य झालेली नाही त्याची. एखादा प्रोडक्ट एखाद्या तीन महिन्याच्या काळासाठी सदरील मिलेट बार देण्यात आला होता, तर आमचं म्हणणं आहे की तीन महिन्यासाठी जर सदरील प्रोडक्ट हे व्हॅलिड असायला पाहिजे होतं तर ते प्रोडक्ट तीन महिन्याआधी एखाद्या ठिकाणी ठेवायला पाहिजे. तीन महिन्यानंतर त्याची लॅबमध्ये तपासणी व्हायला पाहिजे की सदरील प्रोडक्ट तीन महिने योग्यतेचा आहे का वापरायचा, आणि मग त्या लॅबमध्ये रिपोर्ट आणून योग्य असेल ते सेफ आहे का अनसेफ आहे, उत्कृष्ट आहे का निकृष्ट आहे, उत्कृष्ट आहे हे तपासलं पाहिजे. परंतु ज्या दिवशी प्रोडक्ट उत्पन्न निर्माण झालं त्या दिवशीच यांनी संबंधित प्रोडक्ट वापरला आहे, ते योग्य आहे का नाही याची तपासणी झालेली नाही असं आमचं म्हणणं आहे. दुसरी गोष्ट, प्रोडक्ट वरती निवेदनामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की तीन महिन्यासाठी सदरील प्रोडक्ट असावं, परंतु त्या प्रोडक्ट वरती त्याच्या पाकिटावरती स्पष्ट लिहिलेलं आहे की सदरील प्रोडक्ट दोन महिन्याच्याच व्हॅलिडिटीचा आहे. याचा अर्थ उर्वरित एक महिना जर ते व्यक्तीने खाल्लं, स्तनदा माता असतील किंवा लहान मुलं असतील, जर त्यांनी ते प्रोडक्ट खाल्लं तर त्याच्यावर साईड इफेक्ट होतील आणि त्या लोकांना येणाऱ्या काळामध्ये भविष्यामध्ये खूप मोठ्या आरोग्याच्या हानीला सामोरं जावं लागेल. याला कोण जबाबदार आहे? आम्ही संबंधित प्रकरणामध्ये जानेवारी फेब्रुवारी पासून सीओंना पत्रव्यवहार करतोय, आरटीआय टाकतोय, माहिती विचारतोय, कुठल्याही पद्धतीचं यांनी आम्हाला उत्तर दिलेलं नाही. आणि सगळ्यात भयानक बाब ही आहे की आम्ही नऊ तारखेला आंदोलनाची तारीख दिली होती, सहा तारखेला आम्ही आंदोलनाला अर्ज दिला आणि नऊ तारखेची तारीख होती. एका दिवसामध्ये यांनी पत्रव्यवहार करून आम्हाला नोटीस देण्याचं किंवा कागदोपत्री करण्याचं काम केलं. जर तुमच्याकडे इतकं क्विक काम करण्याची पद्धती आहे, तुम्ही मुख्यमंत्र्याकडून सर्वोत्कृष्ट शंभर दिवसात पुरस्कार मिळवलेल्या अधिकाऱ्यांमध्ये तुमचं नाव आहे, तुम्ही एका जिल्ह्याचे कलेक्टर राहिलेले आहात, मग तुम्हाला आम्ही दिलेल्या अर्जावर कार्यवाही करू नाही वाटली? त्याच्यावर एखादी समिती बसून ते प्रोडक्ट थांबवून त्याची तपासणी करून संबंधित कायद्या संबंधित व्यक्तीवर कारवाई का नाही करावी वाटली? याचा अर्थ तुम्ही सामील आहे का याच्यामध्ये? याला शंकेला वाव आहे. आमचं म्हणणं आहे की याच्यामध्ये जे अधिकारी आहे डेप्युटी सीओ आणि इतर यांचं निलंबन झालं पाहिजे. यांनी जर याच्यामध्ये जर या प्रोडक्टचं बिल निघालं असेल तर तो अकाउंट सेक्शन जो कोणी आहे त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. यांच्यावर निलंबनाची कारवाई होऊन संबंधित पूर्ण प्रणाली एखादी न्यायालयीन चौकशी करून पुढे निरोप रिपोर्ट द्यावा आणि तोपर्यंत हे सगळे अधिकारी निलंबित करावे अशी आमची मागणी आहे.
तुमची मागणी जर का पूर्ण केली नाही तर पुढचं तुमचं काय धोरण असणार?
येणाऱ्या काळात जर मागणी पूर्ण नाही झाली तर आम्ही सर्वतोपरी सीएम डीसीएम असेल यांना घेरण्याचं आम्ही आंदोलन करणार आहोत याच्यानंतर. आणि संबंधित व्यक्तीवर जर कारवाई योग्य झाली नाही तर ते निलंबित होत नाहीत, तोपर्यंत आझाद समाज पार्टीच्या माध्यमातून या ठिकाणी धरणे आंदोलन होईल. जोपर्यंत निलंबित होणार नाही आझाद समाज पार्टी इथून उठणार नाही.
या ठिकाणी ॲडव्होकेट तौसिफ शेख आहेत जे वर्ष ॲडव्होकेट तौसिफ शेख त्यांची या ठिकाणी बाजू मांडत आहे. काय तुम्हाला वाटतं या प्रकरणामध्ये जी काय न्यायालयीन प्रक्रिया आहे ती कशी असली पाहिजे किंवा काय करावं करावं लागेल?
सर्वप्रथम हा प्रकरण समजून घ्या. हा एकट्या दुकट्याचा कोणाचा प्रश्न नाहीये किंवा आझाद समाज पार्टी किंवा हे आंदोलन करणारे आमचाही कुठला स्वार्थ नाही यामध्ये. हा लहान मुलांचा जीवाचा प्रश्न आहे. जर आपण यामध्ये जर बघितलं तर शासनाची जबाबदारी आहे की लहान मुलांना त्यांना आहार देण्याची, परंतु ह्या आहार देण्यामध्ये जे भ्रष्टाचार झालेला आहे, जे अधिकाऱ्यांचा आहे टेंडरच्या बाबतीमध्ये, की जे टेंडर देण्यात आले ते चुकीच्या पद्धतीने देण्यात आले. ह्याच्या विरोधामध्ये ऑलरेडी एक याचिका दाखल आहे कोर्टामध्ये आणि हे कॉमन सेन्सचा विषय आहे की कुठलाही मॅटर जर एखाद्या कोर्टात प्रलंबित असेल तर तो प्रकरण थांबवलं पाहिजे. आम्ही त्यांना तशी रितसर नोटीस पाठवली. नोटीस पाठवल्यानंतर सुद्धा त्यांनी ते थांबवलं नाही. उलट त्यामध्ये त्यांनी कायद्याचा म्हणजे कुठलाच त्यांनी पालन केलेलं नाही आणि उलट लवकर राबवण्यात आली. ते भ्रष्टाचार जे अधिकारी करत होते त्यांनी तर केला असतो आणि टेंडर लवकर राबवण्यात आलं. तर आमचं म्हणणं आहे की यामध्ये लहान मुलांचा जीवाचा प्रश्न आहे, कोर्टात प्रकरण प्रलंबित आहे, एवढी घाई का करतात? कारण त्यांना यामध्ये लोकांना जे त्यांनी भ्रष्टाचार भ्रष्टाचार करून चुकीच्या पद्धतीने जे काय आहार घेतलेला आहे ते वितरित करून त्यांना तो भ्रष्टाचाराचा पैसा पचवायचा आहे, म्हणून हे लवकर घाई गडबड करून हे गडबडी करायला लागले. म्हणून याच्या विरोधात आझाद समाज पार्टी कायदेशीर लढाई आणि रस्त्याची लढाई लढणार आहोत.
तर अशा प्रकारे या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवा शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले आणि हे जे काय पुण्याचं सांस्कृतिक शहर आहे, या सांस्कृतिक शहराच्या या जिल्ह्यामध्ये जर का अशा गोष्टी घडत असतील तर आपण विचार करू शकता की महाराष्ट्राचं जे काय नाव आहे तो नाव लौकिक कुठेतरी काळेमा फासण्याचा प्रयत्न आहे का, असं या ठिकाणी शं या ठिकाणी शंका निर्माण होते. या ठिकाणी राहुल ससाने हे या ठिकाणी त्यांचं या ठिकाणी म्हणणं मांडतील.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान. मी राहुल ससाने, पीएचडी संशोधक विद्यार्थी आहे. आझाद समाज पार्टीने आंदोलनाची हाक दिली होती आणि मी या ठिकाणी आलेलो आहे. या मागणीशी आम्ही पूर्ण सहमत आहोत. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे जे पुढची आमची जी काही पायरी असणार आहे किंवा आमची कारवाई असणार अशी आहे की पुणे जिल्ह्यामध्ये जे काही ग्रामपंचायती आहेत त्या सर्व ग्रामपंचायतीला भेट देऊन तिथल्या सरपंचाशी आम्ही संवाद साधणार आहोत. काही सरपंचांना मी स्वतः प्रत्यक्ष भेटलेलो आहे आणि त्यांना आम्ही अशी विनंती केलेली आहे की तुम्ही संबंधित विभागाशी या सगळ्या जो काही मिलेट बार देण्यात येतो आहे याची चौकशी करण्याचे आदेश द्यावे, तो पंचनामे करावेत आणि ते पंचमा पंचनामे घेऊन आम्ही पुढे जाणार आहोत. ही अत्यंत खेदजनक आणि भयानक गोष्ट आहे की लहान मुलांच्या आरोग्याशी काही लोक खेळत आहेत आणि आपल्या आर्थिक बाजू मजबूत करण्यासाठी वारंवार एकाच व्यक्तीला टेंडर दिलं जात आहे. अशा पद्धतीची टेंडर प्रक्रिया आम्ही होऊ देणार नाही आणि येणाऱ्या काळामध्ये आझाद समाज पार्टीच्या नेतृत्वाखाली पुणे शहरातील जेवढे काही कार्यकर्ते असतील आणि महाराष्ट्रभरामधील जे काही कार्यकर्ते असतील ते अधिक व्यापकपणे याचं आंदोलन करतील, निषेध व्यक्त करतील आणि अशा पद्धतीचा निकृष्ट मिलेट बार विद्यार्थ्यांना आणि ग्रामीण भागातील मुलांना मिळणार नाही या संदर्भामध्ये आम्ही काम करत राहू आणि आमचा लढा हा संविधानिक पद्धतीने लढत राहू. जय भीम.
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, क्रांती सूर्य महात्मा फुलेंचा, क्रांती सूर्य महात्मा फुलेंचा, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा. या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? निलंबित करा, निलंबित करा, निलंबित करा, निलंबित करा. जय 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 भीम, जय भीम, जय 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 भीम, जय भीम, जय भीम.